नमस्कार मंडळी, मी प्रतीक्षा पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं आपल्या लंबोदर किचनमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. तर रोज सकाळी नाश्ता काय बनवायचा किंवा आपल्याला रोज रोज तेच संध्याकाळी पोळी भाजी खाऊन कंटाळा येतो, म्हणून अगदी पोटभरीचा चविष्ट असा aloo Paratha मी आज तुमच्यासाठी घेऊन आले. तर अगदी झटपट किंवा याची पूर्वतयारीही तुम्ही करून ठेवू शकता आणि याचा एक सिक्रेट मसाला मी तुम्हाला सांगितलेला आहे, त्यामुळे आपला जो aloo Paratha आहे तो अगदी ढाब्यावर मिळतो तसा किंवा स्टॉलवरती मिळतो ना, अगदी तसाच बनतो. तर चला तर मग वेळ न घालवता आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर paratha बनवण्यासाठी सगळ्यात आधी आपण कणिक मळून घेऊया. तर त्यासाठी इथे मी एक वाटी गव्हाचं पीठ घेतले, त्यामध्ये आपण चवीपुरतं मीठ घालू आणि एक 2 चमचे तेल घालायचे आणि हे चांगलं आपण तेल पिठाबरोबर मिक्स करून घ्यायचं आहे. तर आता अगदी थोडं थोडंसं पाणी घालून याचा सैलसर असा गोळा बनवून घ्यायचा आहे. जास्त घट्ट नाही आणि जास्त पातळही नाही करायचा. अगदी आपण जसं चपातीला कणिक मळतो ना, अगदी त्या पद्धतीनेच आपल्याला हे कणिक मळून घ्यायचं आहे. तर इथे मी कणिक मळून घेतलं आहे. आता आपण याला तेल लावून एक 10 मिनटं हा गोळा भिजत ठेवूया आणि तोपर्यंत आपण मसाल्याची तयारी करू. तर सगळ्यात आधी आपण आपला जो सिक्रेट मसाला आहे तो बनवून घेऊया. त्यासाठी एका कढईमध्ये आपण 1 चमचा जिरे, 1 चमचा धने आणि 1 चमचा बडीशेप घालायचे आणि हे अगदी लो गॅसवरती एक अर्धा ते 1 मिनिट आपण परतून घ्यायचं आहे. तर इथे आपले मसाले भाजून झालेत. आता आपण हे मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे. तर इथे मी हे मसाले बारीक करून घेतले. तर आता आपण याचं एक वाटण करून घेऊया. त्यासाठी एक 4 हिरव्या मिरच्या आणि एक अर्धा इंच आलं घालून हे मिक्सरमधून ग्राइंड करून घ्यायचं आहे. तर इथे मी आलं आणि मिरची ग्राइंड करून घेतले. तर आता आपण एका कढईमध्ये 2 चमचे तेल घालू. तेल गरम झालं की यामध्ये आपल्याला आता 2 मध्यम आकाराचे कांदे बारीक चिरलेले घालायचे. त्याचबरोबर आपण जी आलं आणि मिरची ग्राइंड करून घेतलेली तीही यामध्ये घालूया आणि हे अर्धा एक मिनिट आपण लो मिडियम गॅसवरती परतून घेऊ. तर इथे मी अर्धा ते 1 मिनिट कांदा चांगला परतून घेतला आहे. आता आपण यामध्ये एक चिमूटभर हिंग घालू. त्याचबरोबर आपण जो मसाला तयार करून ठेवलेला तोही घालायचा आहे. यामुळे आपला paratha अगदी ढाब्यावर मिळतो, अगदी त्या पद्धतीचाच paratha बनतो. तर आता आपण यामध्ये 1 चमचा लाल मिरची पावडर, त्याचबरोबर पाव चमचा हळद घालून हे मसाले एक अर्धा मिनिट आपण परतून घेऊ.
तर इथे आपला मसाला भाजून झालाय. आता आपण यामध्ये 5 ते 6 उकडलेले बटाटे घालायचे. तर इथे मी अर्धा किलो इतके बटाटे उकडून त्याची साल काढून घेतले. तर बटाटे उकडल्यानंतर काय करायचं, ते आपल्याला बाजूला काढून ठेवायचं, जास्त वेळ पाण्यात नाही ठेवायचं, नाहीतर आपला जो मसाला बनवताना त्याचं बटाट्याचं पाणी सुटतं आणि आपला जो मसाला आहे तो पातळ बनतो. तर आता आपण हे पावभाजी मॅशरनं मॅश करून घ्यायचं आहे. तर इथे मी हे चांगलं मसाला जो आहे तो चांगला मॅश करून घेतला आहे. आता आपण यामध्ये चवीपुरतं मीठ घालायचं आहे, त्याचबरोबर 1 चमचा साखर आणि 1 चमचा लिंबाचा रस, अर्धा चमचा गरम मसाला, त्याचबरोबर 1 चमचा कसुरी मेथी मी तव्यावरती हलकीशी गरम करून हाताने क्रश करून घालते. कसुरी मेथीमुळे ही paratha अगदी चविष्ट बनतो. तर सगळ्यात शेवटी आपण कोथिंबीर घालू आणि हे मिक्स करून घेऊ. तर इथे आपला आलू पराठ्याचा मसाला तयार आहे. आता आपण पराठे लाटून घेऊया. तर इथे मी एक मोठासा कणकेचा गोळा घेतलाय. यामध्येच आपल्याला 2 छोटे गोळे करायचे आहेत अशा प्रकारे आणि याच्या आपण छोट्या छोट्या लाट्या लाटून घेऊया. तर ही एक सोपी पद्धत आहे पराठे बनवण्याची. यामुळे तुमचे जे पराठे आहेत ते अजिबात फुटणार नाही आणि आपला जो मसाला आहे तो सगळीकडे अगदी सहज पसरतो आणि तुम्हाला लाटायलाही अगदी सोपं जातं. तर मी 2 लाट्या लाटून घेतल्यात आणि अशा प्रकारे मसाला एका लाटीवरती ठेवून पसरवून घेतलाय बोटाच्या मदतीने. आणि आता आपली ही जी दुसरी लाटी आहे तीही यावरती ठेवून अगदी सर्व बाजूनही आपल्याला अशा प्रकारे बंद करून घ्यायचं आहे. आणि आता आपण हा paratha पीठ लावून लाटून घ्यायचा आहे. अगदी हलक्या हाताने हा आपल्याला paratha लाटायचा आहे. तर इथे आपला paratha लाटून तयार आहे. आता आपण हे भाजून घेऊ. तर इकडे मी लो टू मीडियम गॅसवरती पॅन गरम करून घेतलेला. यावरती आपण आता थोडंसं तेल लावायचं आहे आणि हा आपला paratha यावरती घालून घेऊ. paratha आपल्याला मीडियम गॅसवरतीच भाजायचा आहे. तर ह्या बाजूने मी तेल लावून घेतले. आता आपण पलटून घेऊ आणि याही बाजूने आपण तेल लावून घ्यायचं आहे. तुम्हाला आवडत असल्यास तुम्ही यावरती तूपही लावू शकता.
तर अगदी झटपट, आणि याचा जो मसाला आहे तो तुम्ही आदल्या दिवशी रात्री बनवून ठेवू शकता आणि सकाळी अगदी पटकन हा paratha बनवून टिफिनसाठी किंवा नाश्त्यासाठी देऊ शकता. तर इथे आपला हा paratha भाजून तयार आहे. तुम्ही बघू शकता दिसायलाही अगदी चविष्ट अप्रतिम दिसतोय. वासही अगदी खमंग असा वास येतोय पराठ्यांचा. तर हा आता आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊन अशाच प्रकारे आपण सगळे पराठे बनवून घेऊया. तर इथे आपला गरमागरम paratha तयार आहे. यावरती आपण थोडंसं बटर घालू आणि त्याचबरोबर आपण यासोबत ठेवायचं आहे दही आणि थोडंसं सॉस. तर अगदी ढाब्यावर मिळतो तसा आपला aloo Paratha तयार आहे. तुम्ही याचं जे आतून टेक्स्चर आहे ते बघू शकता. मसाला अगदी चमचमीत दिसतोय. तर आजची माझी ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायलाही विसरू नका. आणि पुढं जे बेल आयकॉनचं बटन आहे तेही क्लिक करा, जेणेकरून मी माझ्या रेसिपी जेव्हा कधी अपलोड करेन तेव्हा त्या सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवनवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.